कन्या राशीचं तीन गुप्त टप्प्यांचा प्रवास शेवटचा टप्पा उघड करेल आयुष्याचं सर्वात मोठं गुपित मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये कन्या राशीचं जीवन वरकरणी पाहिलं तर ते शिस्तबद्ध व्यवस्थित काटेकोर आणि नेहमी इतरांना मदत करणाऱ्या प्रवासासारखं दिसतं पण या राशीचं खरं गुढ त्याच्या आत दडलंय कन्या राशीचा प्रत्येक प्रवासी म्हणजे जन्मलेला व्यक्ती ब्रह्मांडानं ठरवलेल्या तीन गुप्त टप्प्यांतून जातो पहिल्या टप्प्यात ते संघर्ष गैरसमज आणि कसोट्यांच्या अंधारातून जातात दुसऱ्या टप्प्यात त्यांना यश ओळख आणि नावलौकिक मिळतं पण तरीही अंतर्मनात एक रिकामेपणा जाणवतो आणि तिसऱ्या शेवटच्या टप्प्यात जेव्हा जीवन खऱ्या अर्थानं समजायला लागतं तेव्हा कन्या राशीला उघड होतं त्यांच्या जीवनाचं सर्वात मोठं गुपित हे गुपित असं आहे जे त्यांना केवळ स्वतःचं आयुष्यच नव्हे तर आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य बदलण्यासाठी तयार करतं म्हणूनच कन्या राशीचं जीवन हे केवळ साधं जगणं नाही ते आहे ब्रह्मांडाचा गूढ प्रवास ज्यात प्रत्येक क्षणाचा एक अर्थ प्रत्येक दुःखामागे एक रहस्य आणि प्रत्येक आनंदामागे एक संदेश दडलेला असतो टप्पा एक संघर्ष आणि कसोटीचं जीवन हा टप्पा कन्या राशीच्या आयुष्याचा पाया असतो लहानपणीपासूनच कन्या राशीचे लोक स्वतःला गैरसमजलेलं कमी लेखलेलं आणि एकाकी अनुभवतात पालक कुटुंब किंवा समाजाकडून अपेक्षा खूप असतात पण कौतुक मात्र कमी मिळतं त्यामुळे आतून त्यांच्यात भीती आत्मसंशय आणि स्वतःला सिद्ध करण्याची आग पेटलेली असते या काळात कन्या राशीला वारंवार अपयश नात्यातील तणाव आर्थिक अडचणी आणि मानसिक ताण सहन करावा लागतो जणू नियती त्यांना वारंवार अग्निपरीक्षा देते आणि प्रत्येक वेळी ते जखमी होतात पण मोडत नाहीत हा टप्पा कन्या राशीला शिकवतो की खरं सामर्थ्य दुःखातून घडतं या काळात ते बाहेरून शांत दिसतात पण आतून हळूहळू योद्धा बनत असतात टप्पा दोन शोध आणि उन्नती हा कन्या राशीच्या आयुष्याचा मध्य टप्पा आहे जेव्हा त्यांच्या मेहनतीचं फळ दिसायला लागतं त्यांची बुद्धी काटेकोर स्वभाव बारकाई आणि शिस्तप्रियता जगासमोर चमकू लागते अचानक मिळालेल्या संधींमुळे त्यांना नोकरी व्यवसाय किंवा समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळते लोक त्यांना ओळखू लागतात त्यांचं कौशल्य मान्य करू लागतात पण या टप्प्यातही त्यांचं मन शांत राहत नाही कारण त्यांना जाणवतं की मी यश मिळवलंय पण तरीही काहीतरी अपूर्ण आहे म्हणूनच या टप्प्यात कन्या राशी जीवनाचा खरा अर्थ शोधायला सुरुवात करतात कधी आध्यात्मिक मार्गाने कधी समाजसेवेने तर कधी स्वतःच्या अंतर्मनाच्या प्रवासाने हा टप्पा शिकवतो की यश हे शेवट नाही ते फक्त एका मोठ्या प्रवासाची सुरुवात आहे कन्या राशी या टप्प्यात इतरांना मदत करून स्वतःचा शोध घेतात टप्पा तीन गुपिताचं उलगडणं हा टप्पा कन्या राशीच्या जीवनाचा सर्वात गूढ खोल आणि अंतिम टप्पा असतो या काळात त्यांना कळतं की आयुष्य फक्त संघर्ष आणि यशासाठीच नव्हतं तर त्यामागे एक दैवी योजना होती त्यांना उमकतं की त्यांच्या दुःखांमागे अपमानांमागे अडचणींमागे एकच हेतू होता त्यांना आध्यात्मिक जागृतीकडे नेणं या टप्प्यात कन्या राशीचं अंतर्मन बदलतं ते बाह्य यशापेक्षा आत्मिक शांती अध्यात्म आणि आत्मप्रकाश शोधायला लागतात अनेक वेळा या टप्प्यात ते इतरांसाठी मार्गदर्शक गुरु किंवा प्रकाश किरण ठरतात शेवटी कन्या राशीचं सर्वात मोठं गुपित उलघडतं की त्यांचं खरं अस्तित्व हे फक्त स्वतःसाठी नव्हतं तर लोकांच्या अंधारात दीप बनण्यासाठी होतं हा टप्पा कन्या राशीला देतो स्वतःची खरी ओळख आत्मशांती आणि ब्रह्मांडाशी एकरूप होण्याचा अनुभव कन्या राशीचा हा प्रवास साधा नाही पहिल्या टप्प्यात नियती त्यांना तोडते दुसऱ्या टप्प्यात नियती त्यांना घडवते आणि तिसऱ्या टप्प्यात नियती त्यांना त्यांचं दैवी ध्येय दाखवते टेरेरे विशेष काळजी कन्या राशीनं घ्यावी कन्या राशीचे लोक अत्यंत संवेदनशील विचारशील आणि बारकाईनं बघणारे असतात त्यामुळे त्यांच्यासाठी काही खास गोष्टींकडे लक्ष देणं महत्वाचं आहे एक अतिविचार टाळा कन्या राशीचं सर्वात मोठं शस्त्र म्हणजे त्यांची विश्लेषण शक्ती पण हेच त्यांचं संकट बनतं ते प्रत्येक छोट्या गोष्टीवर विचार करून स्वतःलाच ताण देतात त्यामुळे सोडून द्यायचं शिका हा मंत्र लक्षात ठेवा दोन आत्मसंशयावर मात करा या राशीचे लोक स्वतःवर वारंवार शंका घेतात मी योग्य करतोय का हा प्रश्न नेहमी डोक्यात असतो त्यामुळे संधी हातातून निघून जाऊ शकतात म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा हा दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे तीन मानसिक आणि शारीरिक आरोग्य सांभाळा कन्या राशीचे लोक ताण घेतल्याने पचनसंस्था नर्वस सिस्टम आणि स्किन संबंधित त्रासांना सामोरे जाऊ शकतात नियमित योग प्राणायाम आणि ध्यान करणं त्यांच्यासाठी आवश्यक आहे चार नातेसंबंधात संयम ठेवा कारण कन्या राशीचे लोक परिपूर्णतेची अपेक्षा करतात त्यामुळे कधीकधी इतरांना टीका करून दुखावतात त्यांना लक्षात ठेवा प्रत्येक व्यक्ती परिपूर्ण नसतो पाच एकटेपणावर मात करा या राशीचे लोक मनातलं बोलत नाहीत आणि एकटेपणा अनुभवतात त्यामुळे जवळच्या लोकांशी संवाद वाढवणं आणि भावनांना व्यक्त करणं आवश्यक आहे शुभ उपाय कन्या राशीसाठी कन्या राशीच्या जीवन प्रवासाला अधिक सुरळीत आणि शुभ करण्यासाठी काही उपाय विशेष प्रभावी ठरतात एक भगवती दुर्गेची उपासना बुधग्रह कन्या राशीचा स्वामी आहे बुधाला बलवान करण्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी दुर्गेचं अथवा विष्णूचं नामस्मरण दरोज करावं दोन पन्ना रत्न धारण बुधग्रहासाठी हिरगा पाचूचा म्हणजे पन्नाचा रत्न अत्यंत प्रभावी आहे योग्य ज्योतिषाच्या सल्ल्यानं उजव्या हाताच्या करंगळीवर हे रत्न धारण केल्यास बुद्धीची स्थिरता संवाद कौशल्य आणि आर्थिक प्रगती मिळते तीन हिरवा रंग वापरावा हिरवा रंग कन्या राशीसाठी भाग्यशाली मानला जातो शक्य तितक्या माळ हिरव्या रंगाचे कपडे पेन दागिने किंवा ॲक्सेसरीज वापराव्यात चार शुक्रवारी उपवास आणि दान शुक्रवारी गरिबांना हिरव्या वस्तूंचं दान म्हणजे पालक मूग डाळ किंवा हिरव्या कपड्याचा तुकडा करणं अत्यंत शुभ मानलं जातं पाच ध्यान आणि प्राणायाम रोज सकाळी पंधरा मिनिटं ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम ऐं ह्रीम श्रीम या मंत्राचा जप केल्याने आत्मशांती सकारात्मक ऊर्जा आणि भीतीमुक्त जीवन मिळतं सहा निसर्गाशी जोडा कन्या राशी तत्वाची आहे म्हणून झाडांना पाणी घालणं वृक्षारोपण करणं प्राण्यांना अन्न देणं हे त्यांच्यासाठी अत्यंत शुभ ठरतं अंतिम संदेश कन्या राशीनं जर विशेष काळजी आणि शुभ उपाय यांचा समतोल साधला तर त्यांचा प्रवास अधिक सोपा अधिक प्रकाशमान आणि आध्यात्मिक उंचीवर पोहोचवणारा होतो संघर्षाच्या पहिल्या टप्प्यात हे उपाय त्यांना धैर्या देतात दुसऱ्या टप्प्यात यश वाढवतात आणि तिसऱ्या टप्प्यात ब्रह्मांडाचं गुपित उलघडताना त्यांना दैवी संरक्षण देतात कन्या राशीचा संपूर्ण प्रवास हा एका साध्या माणसाचा नाही तर ब्रह्मांडानं आखलेला एक गूढ अध्यात्मिक प्रवास आहे पहिल्या टप्प्यात नियती त्यांना तोडते हरवते गैरसमजते जणू जीवन त्यांना सांगतंय की तुला अजून तयार व्हावं लागेल दुसऱ्या टप्प्यात ते आपली किंमत जगाला दाखवतात यश मिळवतात ओळख निर्माण करतात पण तरीही आतून रिकामेपणा जाणवतं हेच रिकामेपणा म्हणजे पुढच्या टप्प्याचं दार असतं तिसऱ्या टप्प्यात त्यांना सर्वात मोठं सत्य उमकतं की आयुष्य फक्त भौतिक यशासाठी नव्हतं तर आत्मिक जागृती लोकांना प्रकाश देणं आणि दैवी योजनेचा भाग पूर्ण करणं हाच त्यांचा खरा उद्देश होता कन्या राशीचं संपूर्ण जीवन म्हणजे एका बीजाचं रूपक आहे बीज जमिनीत पुरलं जातं म्हणजे पहिला टप्पा अंधार आणि संघर्ष नंतर ते अंकुरतं फुलतं फळ देतं म्हणजे दुसरा टप्पा यश आणि शोध शेवटी ते झाड फक्त स्वतःसाठी नाहीत तर इतरांना सावली फळं आणि प्राणवायू देण्यासाठी जगतं म्हणजे किसरा टप्पा गुपिताचं उलगडणं त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना शेवटी कळतं की त्यांचा प्रत्येक अश्रू व्यर्थन होता त्यांचा प्रत्येक संघर्ष एक शिक्षण होतं आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य इतरांना मार्ग दाखवण्यासाठी होतं याच कारणामुळे कन्या राशीचा शेवटचा टप्पा हा फक्त आयुष्याचा शेवट नसतो तर नवीन आध्यात्मिक सुरुवात असते तेव्हा ते एक वेगळं गुपित उघड करतात की मी फक्त एक व्यक्ती नाही तर मी ब्रह्मांडाच्या मोठ्या योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद